Dharmveer Aanand dighe यांचा जीवन प्रवास उलगडणारा Dharmveer two साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हा सिनेमा शुक्रवारी प्रदर्शित झाला. या चित्रपटाला प्रेक्षकांचा चांगला प्रसि प्रतिसाद मिळत आहे, परंतु आता याच्यावरून एक कॉन्ट्रोवर्सी तयार झालेली आहे. तर शिरसाट यांनी असं म्हटलेलं आहे की डिस्चार्ज द्यायच्या अगोदर दोन तास त्यांना हार्ट अटॅक कसा आला, त्यांचा मृत्यू त्यांचा मृत्यू हा त्यांना कुणीतरी मारलं गेलेलं आहे असं मोठं विधान त्यांनी केलेलं आहे. तर नक्की त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये काय झालं होतं, त्यांचा मृत्यू कसा झाला होता ते आपण आज पाहणार आहोत. त्यापूर्वी गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. अशातच शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी Aanand dighe यांना मारलं गेलं हे अख्खं ठाणे जिल्हा जाणतो असं मोठं विधान केलेलं आहे. या विधानावर संजय शिरसाट तेवीस वर्ष काय करत होते, मग तुम्ही तोंड गप्प करून का बसला होता, तुमचा स्वार्थ काय होता असा सवाल केला आहे. त्यामुळे दिघेंच्या मृत्यूवरून पुन्हा राजकारण तापताना दिसतंय. त्यामुळे दिघेंचा नेमका मृत्यू कसा झाला होता आणि मृत्यूनंतर ठाण्यात काय काय घडलं हे जाणून आपण घेणार आहोत. दोन हजार एक आणि तारीख चोवीस ऑगस्ट या तारखेदरम्यान महाराष्ट्रात गणेशोत्सव साजरा केला जातो. त्यामुळे या गणेशोत्सवानिमित्त Aanand dighe कार्यकर्त्यांच्या घरातील गणपतीचे दर्शन घेत होते. या दरम्यान त्यांच्या कारला अपघात झाला होता. एस टी बस आणि त्यांच्या कारचा अपघात झाला होता. या अपघातात ते गंभीररित्या जखमी झाले होते. त्यामुळे त्यांना ठाण्याच्या सिंघानिया हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. या अपघातात त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला होता आणि त्यांच्या डोक्याला मारही लागला होता. आणि मग पंचवीस तारखेला रविवारी त्यांच्यावर सर्जरी करण्यात आली, पण संध्याकाळी त्यांची तब्येत खालवू लागली. या सर्जरीनंतर सोमवारी संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी त्यांना पहिला हार्ट अटॅक आला. त्यानंतर सात वाजून पंचवीस मिनिटांनी त्यांना मोठा हार्ट अटॅक आला. त्यानंतर अखेर रात्री साडेदहा वाजता हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यावेळी दिघे पन्नास वर्षाचे होते. हॉस्पिटलमध्ये दिघेंसोबत ठाण्या ठाण्याचे शिवसेना खासदार प्रमुख परांजपे होते. तर Aanand dighe यांच्या मृत्यूबाबत एकनाथ शिंदे यांनीच माहिती दिली होती. ते म्हणाले होते की Aanand dighe यांच्या मृत्यूबाबत विविध चर्चा सुरू असतात. गणपतीचे दिवस होते, त्या दिवसात त्यांचा एकोणीस ऑगस्टला अपघात झाला. त्यानंतर त्यांना रुग्णालयात नेलं असता तिथे त्यांना हृदयविकाराचा झटका आला आहे. अपघातात त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली, मात्र हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झाल्याचे माहिती समोर आली असंही शिंदे यांनी सांगितलं होतं.
असं सगळं असलं तरीही Aanand dighe यांच्या मृत्यूबाबत उलटसुलट चर्चा घडतात. खास करून तो अपघात होता की घातपात ही चर्चा आजही रंगली जात आहे. आणि मग Aanand dighe यांचा मृत्यू शिवसैनिकांच्या मनाला पटत नव्हता. ज्यांना दोन तासानंतर डिस्चार्ज द्यायचा आहे, डिस्चार्ज पेपर तयार होतं आहे आणि दोन तासानंतर बातमी येते की दिघे साहेब गेलं, हे कसं शक्य आहे? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मी चौकशीची मागणी करतो असे शिरसाट म्हणाले आहेत. म्हणजे मृत्यूनंतर ते सिंघानिया हॉस्पिटल अक्षरशः पेटवून दिलं होतं आणि त्यानंतर तेव्हापासून ते हॉस्पिटल आजपर्यंत बंदच आहे असं सुद्धा सांगितलं जात आहे. संजय शिरसाट यांच्या वक्तव्यावरून Aanand dighe यांचे पुतणे व शिवसेना ठाकरे गटाचे नेते केदार दिघे यांनी पलटवार केलेला आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की तेवीस वर्षापासून हा प्रश्न ठराविक अंतराने सातत्याने विचारला जात आहे. जर शिरसाट यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते माझ्याकडे पुरावे द्या, मी न्यायालयात पुरावे देतो. लोकसभा लोकसभासमोर मुलफाता मारायच्या, कोणतेही सत्य समोर न आणायचे, राजकारणातून आपली पोळी भाजायची असं कृत्य तुम्ही करू नका असंही ते म्हणाले आहेत. तर Dharmveer two चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून हे सर्व प्रकरण समोर आलेलं आहे, कॉन्ट्रोवर्सी तयार झालेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं की खरोखरच डिस्चार्ज द्यायच्या अगोदर म्हणजे दोन तास अगोदर त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्यानंतर ते मरण पावले, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.